कोणा एका चांगल्या गोष्टीच्या संदर्भात माणूस येतो, त्यावेळेला त्या माणसाला त्या एका चांगल्या गोष्टीकडं कधी एकदा मी जाईन असा ओढा लागून राहिलेला असतो. माझ्या जीवनामध्ये अलीकडं असा सतत ओढा लागून राहिला होता की माझ्या 15 ते 20 वर्षे या कालावधीमध्ये ज्यांच्यात मी वावरलो, बागडलो, सगळ्यांकडून प्रेमाची भाकरी खाल्ली, साखर रोग झालाय म्हणून बिनसाखरेचा ओढून येऊन चहा करून ज्या ताईंनी आणि आईनी मला माझी एकूण सेवा केली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा कृत्यकृत्य आहे. मी सुरुवातीला ज्या वेळेला या गावी आलो आणि असं मला ऐकायला मिळालं आणि मी म्हणालो, मग होतं तर मग परत का सुरू करत नाही? तर त्यावेळेला माझ्या आठवणीप्रमाणे लक्ष्मण दादांनी पुढाकार घेऊन पुन्हा आपल्या गावी जन्माला आलो. जगण्यासाठी काहीतरी पाहिजे म्हणून धडपड करू लागलो. म्हणून काबाड कष्ट करायला काही आम्हा लोकांना कमी, आम्हा सगळ्यांना एका महत्त्वपूर्ण गोष्टीची गरज आहे. त्याच्या जीवनात अध्यात्म नसेल तर त्या माणसाचं जीवन सार्थकमय झालं असं कधीही होणार नाही. मी काही या वारकरी पंथातला माणूस नाही आहे, पण जे कोणी या वारकरी पंथात असतील आणि अध्यात्माच्या मार्गात असतील, हरिपाठाच्या निमित्तानं गेल्या 3 वर्षामध्ये तुम्ही जो काही एकूण अध्यात्माचं वातावरण सगळं जे काही गावात निर्माण केलं आहे, ते वातावरण कधीही वाया जाणार नाही. गोरा कुंभारांची गोष्ट माहीत आहे तुम्हाला. सगळे लोक समजतात की अध्यात्म करायचं म्हणजे कुठेतरी मांडकमांड्या घालून बसायचं आणि श्वास कोंडता आला नाही तर दोन बोटांनी श्वास कोंडायचं, म्हणजे मग आपलं अध्यात्म. असं एकूण जी काय समजूत आहे ती समजूत माझ्या दृष्टीने फार चुकीची आहे. आम्ही आपलं जीवन जगत असताना कष्ट केल्याशिवाय माझं जीवन जगणार नाही, माझा संसार गाडा जगणार चालणार नाही. असं असताना ज्यांनी आम्हाला जन्म दिला त्यांची आठवण मात्र आपण सतत काढत राहायला पाहिजे. आईने जन्म दिला, बापाने जन्म दिला म्हणून आपण त्यांच्या ऋणात राहिलं पाहिजेत, म्हणून अधूनमधून का होईना त्यांना आठवतो, वेळ प्रसंगाला त्यांची आपण सेवा करतो. तसं तुम्हा आम्हा सगळ्यांना मला उष्णता तुमच्याकडून ऊर्जा मिळालेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर माझी बॅटरी चार्ज झालेली आहे. ही बॅटरी जोपर्यंत चार्ज राहील तोपर्यंत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या या देश बांधवांची सेवा करत राहील असं मी तुम्हाला वचन देऊन आणि परत एकदा मला बोलवल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांना शतशः धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
आजचे समाजसेवक.